नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर फायनली आता सासरी जाण्याची वेळ आली आहे. तर दहा दिवस कसे गेले मला समजलंच नाही, कळलंच नाही. खूप छान वाटलं आणि प्रत्येक मुलीला माहेरी आल्यानंतर खूप छान वाटतं, आनंद वाटतो आणि जाताना तो अवघड क्षण असा नकोसा वाटतो, पण जावंच लागतं आपल्याला सासरी. तर इथे चालली आहे माझी बॅग पॅकिंग करणं, कारण कसं ना लहान आता दो छोटे छोटे कपडे, औषध औषधं, गोळ्या, मुलांचं सगळं ते सगळं आठवणीनं मी घेत होते. तर इथं चालले विराजची मस्ती, इकडून तिकडून अधूनमध्ये येत होता. आणि इथं हे आईनं दिलेलं काही सामान. तर प्रत्येक वेळीस ना आई जाताना काही ना काही <coughs> म्हणजे आपल्या मुलीला देतेच. रिकाम्या हातानं कधीच कोणती आई आपल्या मुलीला पाठवत नाही. हे देव का ते, ते देव का हे. आणि कसं ना त्यातले त्यात मी लांब असल्यामुळं तर अजून माझ्या आईला खूप अवघड वाटतं त्याच्यामुळे. तर इथे एक डब्बा तूप दिलेला आहे आणि गावरान तूप म्हणजे तिनं घरीच बनवलेलं तूप आहे. आणि ही आहे कढई, तर छोटीशी कढई होती आणि मी नुसतं म्हणलं खूप छान आहे, आवडले तर म्हणजे घेऊन जा घेऊन जा. तर असं असतं आईचं मन. तर कढई, तूप, थोडेसे तीळ वगैरे हे दिलेले आहेत. तर असंच असतं प्रत्येक आईचं आपल्या मुलीला काही ना काही म्हणजे हे देऊ का ते, ते देऊ का, हे बांधू का ते बांधू का असं असतं. तर तसंच काहीतरी चाललं आहे आता इथं बांधा बांधी सगळं, हे न्यायचं का ते न्यायचं का विचारत होती, पण म्हणलं नको, कारण कसं ना सगळं असल्यानंतर काय न्यायचं. पण म्हणलं चला, तूप पण होतं माझ्याकडे, तर म्हणली नाही घेऊन जा, म्हणली घरी बनवलं आहे. तर इथं ना चांगलं असं पॅकिंग केलं होतं तिनं. आणि जाण्याच्या वेळेसच आमच्या शेजारच्या जे आहेत तर त्यांनी आम्हाला जांभळं आणून दिली होती. म्हणलं चला आता शेज जायच्या वेळेला आणून दिली, म्हणलं चला फायनल थोडं का होईना एन्जॉय करूया. संध्याकाळी सासरी आले मी, व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. आणि ही आहे सकाळची सासरची सकाळ दुसऱ्या दिवशीची. तर असं हे वातावरण आहे सकाळचं, मस्त असं हे फ्रेश वातावरण होतं. आणि विराट आणि उन्हाळ्याचा दिवस असल्यानं आम्ही ना बाहेरच झोपत होतो आणि बाजेवरती मी आणि विराज म्हणजे सगळेच आम्ही झोपत होतो, पण मी आणि विराज बाजेवरती झोपत होतो. चिमण्यांचा किलबिलाट, एकदम फ्रेश असं वातावरण होतं. मग नंतर आंघोळ वगैरे केली मी, तर चालली माझी स्वयंपाकाची तयारी. तर आता इथनं उपास आज सोमवार आहे आणि उपास असल्यामुळे मी वेफर्स तळते. म्हणजे आपले हे ओल्या बटाट्याचे चिप, म्हणजे ओला बटाटा आपला, आणि त्याला असं गोल कट करून तेलामध्ये तळून नंतर वरून मीठ मिरची टाकून छान लागतं. तर उपवासाचं उठत नाही बाळा, ये झोपला इथं, ये विराज, अरे झोपला बाळा. उठतात सगळ्यांना.
ये इकडं. चहा देऊ? चहा देऊ म्हणजे ढुंगडी ना? चहा कशात देऊ? कशात देऊ? चहा प्यायचा? चहा देऊ? बिस्किट आणलं? कुठं आणलं? दुकानातून आणलं बिस्किट? ढुंगो ग इकडं चहा. चहा देऊ? इथं आहे की तिथं? खाली बसायचं. तर संध्याकाळी आले मी माहेरवरून. तर आज हा सकाळचा सकाळची सुरुवात आहे सासरची. तर आंघोळ वगैरे झाली, चहा घेतला. आता बटाट्याचे चिप्स तळून घेते मी पटकन, कारण सोमवार असतो माझा आणि आमच्या दिरां माझ्या दिरांचा दोघांचा सोमवार असतो. त्याच्यामुळं म्हणलं बटाटे चिप्स उपवासाला तळून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी लावते. तर विराजला आणि स्वराजला दूध दिलं आहे. बस तिथं तिथं बसून खेळ.
घ्या घ्या घे, तुलाच खेळाय ती.
सावलीला बस रे इकडं. तर दिवसभराची कामं वगैरे झाली आणि हे दोन दुपारचे दोन अडीच वाजले होते आणि दोन अडीच वाजताच पाऊस सुरू झाला, वारं वावदान सुटलं होतं. तर हे याची थोडीशी मी क्लिप शूट केली आणि यावर्षी उन्हाळा खूप लवकर सुरू झाला आहे. तर.